सुबह 4:26 पर स्कूल के मेल के ऊपर मेल आया। इधर साउथ का पता दिया हुआ है, उधर का नखीरन करके, कि आप 2 बजे तक बिल्डिंग स्कूल खाली कर देवे, नहीं तो बम से हमने विस्फोटक रखा है और उड़ा दिया जाएगा। हम बच्चों का नुकसान नहीं चाहते हैं, लेकिन प्रॉपर्टी हम नुकसान करेंगे, इसलिए आप मतलब जगह खाली कर देंगे।
शाळेतनं मेल आला असं आम्हाला PSI Dhumal सरांनी कॉल केला. त्यावेळी आम्ही आमची टीम घेऊन घटनास्थळी ताबडतोब रवाना झालो. आणि राहुल इंटरनॅशनल स्कूलमध्ये बॉम्ब ठेवण्यात आलेला आहे आणि शाळा उडवून देऊ अशी धमकीचा मेल आलेला आहे. या हिशोबाने आम्ही घटनास्थळी ताबडतोब रवाना झालो.
त्यानंतर नालासोपाऱ्यामधील राहुल इंटरनॅशनल या स्कूलला मेलद्वारे शाळेमध्ये बॉम्ब असल्याची माहिती मिळाली असताच या ठिकाणी एकच खळबळ उडालेली आहे. आपण जर बघितलं तर आपण आता नालासोपारा पश्चिमेच्या राहुल इंटरनॅशनल या शाळेच्या कॅम्पसमध्ये उभा आहोत. हा कॅम्पस जर बघितला तर जवळपास या ठिकाणी मदर मेरी ज्युनियर कॉलेज आणि या ठिकाणी शाळा देखील आहे. त्यामुळे जे आहे आज सकाळी 4:26 जो मेल आहे हा शाळेच्या प्रिन्सिपल च्या मेलवरती आला होता आणि शाळेमध्ये बॉम्ब असल्याचं मेलमध्ये सांगण्यात आलं होतं. त्या पार्श्वभूमीवरती आज सकाळी 7 वाजता जे आहे शाळेतील प्रिन्सिपलनी हा मेल चेक केला असता सकाळच्या वेळेमध्येच पालक आणि विद्यार्थ्यांची ह्या ठिकाणी मोठी रहदारी होती आणि तो मेल आला असताच पाहिला असताच प्रिन्सिपलने त्वरित नालासोपारा पोलिसांना आणि वसईविरार महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांना या ठिकाणी पाचारण करून तपास मोहीम सुरू केलेली आहे. हा कॅम्पस जर बघितला तर मोठा कॅम्पस आहे आणि या ठिकाणी जवळपास हजारो जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात. त्यामुळे जे आहे विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या कुठेतरी जीवास धोका असल्याचं समजताच ही माहिती जी आहे ही वसईविरार महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांना आणि नालासोपारा पोलिसांना देण्यात आली आणि पोलिसांनी घटनास्थळी या ठिकाणी येऊन सर्व तपास केला असता या ठिकाणी कुठेही बॉम्ब नसल्याचं निदर्शनास आलेलं आहे आणि अफवेचा मेल आले असल्यामुळे एकच खळबळ माजलेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता दुपारी 12:30च्या सुमारास या ठिकाणी बॉम्ब शोधक पथक देखील आलेलं आहे आणि शोध मोहीम जी आहे ही सुरूच आहे. परंतु या बॉम्ब असल्याच्या मेलच्या अफवेवरून परिसरामध्ये एकच खळबळ माजलेली होती. पोलीस घटनास्थळी दाखल आहेत, तपास मोहीम सुरू आहे, परंतु हा मेल कोणी केला आणि या मेल मागचं कारण काय हे मात्र आता पोलिसांच्या तपासानंतरच समोर येणार आहे. परंतु सकाळच्या वेळेमध्येच हजारो जे विद्यार्थी आहेत या ठिकाणी आले असता आणि हा मेल आला असल्यामुळे नालासोपारा परिसरामध्ये एकच खळबळ माजलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता पोलिसांच्या तपासानंतरच नेमकं या मेल मागचं कारण काय आणि हा मेल कोणी केला हे मात्र समोर येणार आहे. Sandeep Gaikwad, APS Marathi, Nalasopara.